एका अत्यंत महत्त्वाच्या क्रीडा विश्वातल्या बातमीनं करतो आहोत. चौथ्या कसोटीमध्ये भारताने दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि मालिका तीन एक न खिशात घातलेली आहे. इंग्लंडच्या एका डावानं भारतानं इंग्लंडचा पराभव केलेला आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये भारतानं धडक मारलेली आहे. आमचे प्रतिनिधी अजिंक्य भातंब्रेकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अजिंक्य, कसोटी सामना जिंकलेला आहे, मालिका तीन एक न खिशात घातलेली आहे टीम इंडियानं. काय सांगशील आजच्या सामन्याविषयी आणि विजयाविषयी?
सुवर्ण, हा खरंच एक खूप महत्वाचा विजय आहे भारताच्या दृष्टीने आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये भारतानं आता प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे न्यूझीलंड सोबत ही world taste championship final Bharat आता खेळणार आहे. तीन एक न आपण इंग्लंडला अगदी सहज पराभूत केलाय आणि आपण फक्त म्हणजे संपूर्ण आपण फुल स्ट्रेंथ असलेल्या टीम सोबतच नाही तर नवख्या प्लेयर्सना सोबत घेऊन आपण चांगलं खेळू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. आणि खास कौतुक लागेल अक्षर पटेल आणि त्यासोबतच वॉशिंग्टन सुंदर, रिषभ पंत या नवख्या खेळाडूंचं, कारण या खेळाडूंमुळे खरं तर हा भारताला विजय मिळू शकलेला आहे आणि सिनियर प्लेयर्सची साथ देखील लाभलेली आहे आणि त्यामुळे टीम इंडियाला हा विजय मिळवणं खूपच सोपं झालं. आणि आपण जर बघितलं तर अवघ्या तिसऱ्या दिवशी ही मॅच संपली. म्हणजे आपण तिसरी टेस्ट पण जर बघितली असेल, अहमदाबादची जी डे नाईट खेळवली होती अवघ्या दोन दिवसात संपली होती आणि आता ही, त्यामुळे टीम इंडियानं आपलं नाणं किती खणखणीत आहे हे पुन्हा एकदा वाजवून दाखवलेलं आहे आणि हा जो मिळवलेला विजय आहे हा त्याची साक्ष देणार आहे.
हम्म
सुवर्णा.
नक्की अजिंक्य, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.